एकोणवीस कोटी रुपये खर्च करून पूस धरणापासून ते जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत पाईपलाईन पूर्णत्वास पुसद कालवा प्रकल्प दोन हजार एकवीस मध्ये महाविकास आघाडीच्या नेतृत्वात पाणी पुरवठा सभापती म्हणून ॲडव्होकेट उमाकांत पापीनवार यांची निवड झाली आणि त्यांच्या काळात पूस धरण ते जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत पाईपलाईनद्वारे पाण्याची व्यवस्था करण्यात आली. या कामासाठी सर्वांचे सहकार्य लाभल्याचे पाणी पुरवठा सभापती ॲडव्होकेट उमाकांत पापीनवार यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. या पत्रकार परिषदेला शिवसेनेचे नगरसेवक संतोष धरणे, विष्णू शिकनारे, पाणी पुरवठा विभाग प्रमुख तथा स्वच्छता अभियान भूषण चव्हाण, सय्यद सलाउद्दीन, पाणीकर वसुली विभाग गोदाजी जमदाडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आपल्या प्रास्ताविकामधून भूषण चव्हाण यांनी पूस धरण ते जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत मुख्य जलवाहिनीने जलशुद्धीकरण केंद्रावर पाणी प्रत्यक्षात पोहोचविण्याची योजना पूर्ण झाल्याचे सांगितले. अशी पाणी पुरवठा सभापती ॲडव्होकेट उमाकांत पापीनवार यांची पत्रकार परिषदेत माहिती आहे. प्रफुल्ल जोशीसह केशव पिलावन, विदर्भ न्यूज, पुसद.